जय महाराष्ट्र, जय हिंद. राज्याचे संवेदनशील मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, महाराष्ट्राचे लाडके खासदार संसदरत्न श्रीकांत दादा शिंदे, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सहाय्यता निधीचे कक्षप्रमुख मंगेशजी चिवटे सर आणि महाराष्ट्र राज्याचे कक्षप्रमुख शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष राम आरे साहू सर त्यांच्या मार्गदर्शनाखाली आज मुख्यमंत्री निधी आणि शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष हा पुण्यामध्ये सक्रिय आहे.
सपकाळ साहेब, आत्ताच्या काळात पुण्यामध्ये एक झिका व्हायरस नावाचा एक रोग लई जोराने पसरत आहे आणि 10 पेशंट झिका व्हायरस आतापर्यंत सापडलेले आहेत. तर वैद्यकीय मदत कक्षाकडनं झिका व्हायरसच्या पेशंटांना किंवा जर हा रोग झाला तर त्याला आपल्याकडनं काय सहायता भेटणार?
ॲक्च्युली झिका व्हायरस हा कोरोनासारखा अचानक आलेला हा रोग आहे. जरी हा रोग अमेरिकेत 2015 साली अतिशय मोठ्या प्रमाणात उद्रेक झाला होता, पण त्याच्यानंतरनं तो रोग अस्तित्वात नव्हता. पण यावर्षी पुण्यामध्ये हा रोग अस्तित्वात आला आहे. त्या रोगाचा अतिशय धोका हा फक्त गर्भवती महिला ह्यांना जास्त आहे. आणि हा रोग ॲक्च्युली अचानक आल्यामुळं शासकीय यंत्रणा खूप धावपळ उडालेली आहे. आणि ह्या रोगासाठी मुख्यमंत्री निधी किंवा शासकीय योजना आत्ता तरी सध्या नाही आहेत.
पुढे येण्याची शक्यता?
हा, जर हा रोग किती प्रमाणात होतोय, किती रिसर्च किती आहेत, त्याच्यावर तो डिपेंड राहील.
पुण्यात पावसाळ्यामुळे बरेच पाणी साठतंय आणि पाणीचा बराच प्रॉब्लेम होत आहे. त्याच्याने करून पुन्हा एकदा झिका व्हायरस होण्याचा आशंका आहे. तर त्याच्याबद्दल आपण महानगरपालिकेशी काय सांगणार?
माननीय आयुक्त साहेबांना आम्ही निवेदन दिलेलं आहे याच्या अगोदर.
पंढरपूरची निघालेल्या पालखीच्या वारकऱ्यांना वैद्यकीय मदत कक्षाकडनं काय काय मदत करण्यात आली?
पंढरपूरकडनं वारकी निघली. माननीय मुख्यमंत्री साहेब व मंगेशजी चिवटे सर यांच्या मार्गदर्शनाखाली पंढरपूर ते आळंदी ते पंढरपूर असा शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष व मुख्यमंत्री सहायता वैद्यकीय निधीच्या गाड्या, ॲम्ब्युलन्स, औषधे, डॉक्टर्स असे आळंदी ते पंढरपूर असा पूर्ण प्रवास शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाची संपूर्ण टीम व CM ऑफिसची टीम अशा दोन्ही मिळून आम्ही वैद्यकीय मदत पुरवत आहोत.
जे गरीब लोक आहेत त्यांना हॉस्पिटलचे बिला भरता येत नाही. जसे की समजा एखाद्याला कुठला सिरियस रोग झाला, हार्टचा वगैरे, किंवा जर एखाद्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये त्याला जावं लागला तर तिथं ते बिल भरू शकत नाही. तर त्यासाठी हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंटही थांबवलं जातं. असे बरेच प्रकार आतापर्यंत घडलेले आहेत. हॉस्पिटलची नावं देखील समोर आले आहेत काहीतरी. त्यांच्याबद्दल आपलं काय बोलणं आहे? लोकांनी काय करावं?
मग कृपया नागरिकांना मी नम्र आवाहन करतो की ज्या हॉस्पिटलला प्रायव्हेट सेक्टर जर असेल तिथं पहिल्यांदा योजनेची माहिती घ्या.
आपल्या पुणे महानगरपालिकेमध्ये शहरी गरीब योजना आहेत, इतर हॉस्पिटलमध्ये महात्मा फुले योजना आहेत, आभा कार्ड योजना आहेत. अशा वेगवेगळ्या योजनेची माहिती घेऊनच त्या हॉस्पिटलला दाखल व्हावे, जेणेकरून हॉस्पिटल प्रशासन किंवा अधिकाऱ्यांची वादविवाद करून मानसिक त्रास देणे योग्य नाही, असे मी व्यक्तिगत बोलतो.
पुढं आम्हाला कोणकुठले स्कीम दिसायला भेटणार आहे वैद्यकीय मदत कक्षाकडून?
शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाच्या वतीने मी तुम्हाला बोलणं इच्छितो की येणाऱ्या काही काळात माननीय राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली असा योजना अंमलात येणार आहे की हॉस्पिटलला कॅशलेस हॉस्पिटल करण्याचा प्रयत्न साहेबांचा आहे आणि हा प्रोटोकॉल संपूर्ण महाराष्ट्रभर राज्याचा फ्युचरमध्ये साहेबांचा प्लॅन आहे आणि शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष 100% ह्याच्यात उतरून पूर्ण तळागाळातील नागरिकांना हॉस्पिटलसाठी मदत करण्याचा आणि कॅशलेस सुविधा पुरवण्याचा प्रयत्न करणार आहे.